सर्व दर्शकांना नमस्कार, सलाम अलैकुम, जय भीम. मित्रांनो, आज थोडी अवतीभोवती नजर टाकली तर सर्वत्र भ्रष्टाचार, सत्तावाद आणि सत्तेसाठी काही करू, सत्तेच्या मार्फतच सत्ता मिळवू, लोकांचा काही संबंध ठेवणार नाही, सत्तेच्या मार्फत पैसे वाटू, सत्तेच्या मार्फत दमदाट्या देऊ, सत्तेच्या मार्फत झोपडपट्ट्यांमध्ये गुंड आणून ठेवू, हे सगळं आपण हरियाणा, महाराष्ट्र आणि दिल्लीच्या विधानसभा निवडणुकात अनुभव घेत आहोत. आता याच्यातून येणारी सत्ता जी आहे ती तरुणांचं भवितव्य काय सुधारणार, म्हणून बेकारी तशीच राहणार आणि देशाचे तुकडे होणार, जातीवाद वाढणार, धर्मांधता वाढणार. तर या सगळ्यावर उपाय काय? तर आम्हाला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टीवर उपाय करून एक देश ज्यांनी एक केला त्यांच्या राष्ट्रवादाकडे परत जायला पाहिजे. आणि ते म्हणजे आपले राष्ट्रपिता महात्मा गांधी. त्यांनी जी राष्ट्रवादाची मांडणी केली तीच ती तिलाच आधारभूत मानून आपण परत त्याच्याकडे जर गेलो तर गाडी घसरलेली परत रुळावर येण्याची शक्यता आहे. आज जगही महात्मा गांधींना मानतं. सगळ्या जगामध्ये एकाच माणसाचा वाढदिवस होतो, ते म्हणजे महात्मा गांधींचा दोन ऑक्टोबर. त्याला अहिंसा दिन म्हणजे युद्ध नको याच्याकरता तो दिवस युनोनी ठरवून केला आहे आणि जगात सर्वत्र सर्व देशामध्ये त्याचं पालन केलं जातं आणि गांधीला अभिवादन केलं जातं. पण आपल्या इथल्या तरुणांच्या पिढीमध्ये विष भरलेला आहे. म्हणजे नथुराम गोडसेने तीस जानेवारीला संध्याकाळी पाच वाजून सतरा मिनिटांनी गांधीजींची पिस्तुलाने हत्या केली. पण खोटे विचार सांगून गांधींच्या विषयी गैरसमज पसरवण्याचा उच्चांक मात्र हिंदुत्ववादी शक्तीने आता गाठलेला आहे. त्यामुळे तरुणांना एक सायकोलॉजिकल भिंत बसलेली आहे की गांधी म्हणजे नको नको. म्हणून आम्ही मुद्दाम महाराष्ट्र गांधी स्मारक निधीतर्फे, कारण आमचं ध्येयच आहे की गांधींना बाय स्पिरिट जिवंत ठेवायचं, कारण ते नेहमी उपयोगी येणार आहे. कुठल्याही क्रायसिसमध्ये गांधीकडे मार्गदर्शन आहे. आज जी परिस्थिती आहे त्याच्यापेक्षा गंभीर परि पेच प्रसंग आपल्या स्वातंत्र्य संग्रामात होते. ब्रिटिशांना काढण्यासाठी जो स्वातंत्र्य संग्राम झाला त्यात, आणि त्यावेळेला ब्रिटिश अंपायर होते म्हणून आपल्यात आणि फाळणी करण्याकरता ते वेगवेगळे ग्रुप लढवत असत. पण आता तर आपणच आहोत, इथे कोणी तिसरा अंपायर नाही, तरी आपण आपापसात लढतो आहोत. एक एक जात म्हणजे स्वतंत्र राष्ट्रासारखी वागू लागली. एक एक पालकमंत्री का महत्त्वाचे झाले तर त्यांना जिल्ह्याचं सी एम व्हायचं आहे, म्हणजे जिल्ह्याच्या मालकमंत्र्याचा हा संघर्ष चालू आहे. हे सगळं अवतीभोवती असताना विशेषतः तरुण मुलांनी विचार करायला पाहिजे त्यांना काय भवितव्य आहे या परिस्थितीत. मग ही परिस्थिती बदलण्याची जबाबदारी पण त्यांची आहे.
पण हे करण्याकरता म्हणून आम्ही सात, आठ आणि नऊ मार्च रोजी गांधी विचार साहित्य संमेलन घेतोय. इथे सुमारे सत्तावीस अठ्ठावीस वक्ते वेगवेगळ्या परिसंवादातून, आठ परिसंवाद आहेत, आठ परिसंवादातून आपले विचार विचार व्यक्त करतील आणि आपला गांधींशी परिचय करून देतील. या संमेलनाचे अध्यक्ष थोर गांधीवादी भाष्यकार आणि ज्यांनी खूप रिसर्च करून अभ्यास केला आहे असे सुरेश द्वादशीवार, जे दैनिक लोकमतचे पूर्वी संपादक होते, चंद्रपूरचे आहेत, ते ह्या संमेलनाचे अध्यक्ष असतील. या गांधी विचार साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष माजी जिल्हाधिकारी आणि माजी अखिल भारतीय साहित्य संमेलन मराठी साहित्य संमेलनाचे बडोदा संमेलनाचे अध्यक्ष श्री लक्ष्मीकांत देशमुख हे असतील. ते आमच्या संस्थेचे म्हणजे महाराष्ट्र गांधी स्मारक निधी कोथरूड या संस्थेचे ट्रस्टी आहेत. तसंच सुरेश द्वादशीवार जे अध्यक्ष आहेत या संमेलनाचे, तेही इथले ट्रस्टी आहेत. तर सर्व ट्रस्टी याला उपस्थित राहतील. गांधीजींचे पणतू तुषार गांधी हे सुद्धा या संमेलनात असतील. भारती विद्यापीठाचे माजी कुलगुरू शिवाजीराव कदम हे या संस्थेचे एक ट्रस्टी आहेत. मी या संस्थेचा अध्यक्ष आहे आणि याचं सगळं संयोजन, आयोजन, नियोजन आम्ही महाराष्ट्र गांधी स्मारक निधी कोथरूड पुणे या संस्थेतर्फे करणार आहोत. संमेलनाचं स्थळ देखील आमच्या संस्थेच्या मालकीचा कोथरूड येथील परिसर हे असणार आहे. संमेलनाचं उद्घाटन बिहारचे खासदार मनोज कुमार झा हे करणार आहेत. सात तारखेला संध्याकाळी चार वाजता उद्घाटन सत्र सुरू होईल आणि समारोपाला आज जो गांधींच्या एका वैचारिक मांडणीतला महत्त्वाचा भाग आहे की पर्यावरणाचं रक्षण, तर त्याच्यामध्ये आज सर्वात जास्त अग्रदूत म्हणून काम करणारे सोनम वांगचुक नावाचे लडाखचे जे आहेत नेते, त्यांना आम्ही बोलवले, ते येणारे समारोपाला. आणि सेलिब्रिटीमध्ये अजून कन्फर्म नसलं तरी स्वरा भास्कर आणि उर्मिला मातोंडकर या दोघींना गांधी मान्य असल्याने त्यांचे विचार मंडाल ते पण येते. हा मा कार्यक्रम तीन दिवसाचा महाराष्ट्र गांधी स्मारक निधीच्या मालकीच्या मालमत्तेत पाच एकराच्या मोकळ्या जागेवरती होईल मांडव टाकून. आणि ज्यांना राहायचं असेल इथं राहण्याची व्यवस्था करा, त्यांना मात्र आधी कळवावं लागेल. आम्ही त्यांची राहण्याची व्यवस्था करू आणि त्यांना अतिशय कमीत कमी शुल्कामध्ये ती व्यवस्था असेल ती व्यवस्था करू, तर त्यांनी कळवलं पाहिजे मात्र.
सर्वांना भोजन असेल, ते सगळं होईल. ते नोंदणी झाल्यावर त्याचं फ्री मोफत भोजनाचा पास मिळेल. तर मी आवाहन करतो की या गांधी विचार साहित्य संमेलनाला यशस्वी करण्यासाठी मोठ्या संख्येनं महाराष्ट्रातल्या तरुणांनी उपस्थित राहावं, ही माझी कळकळीची विनंती आहे. ओळख तर करून घ्या, मग गांधींच्यावर आजच्या का गांधींकडे, गांधी विचाराकडे आजच्या काळाची उत्तरं आहेत का नाहीत हे तर कळेल ना. पण सायकॉलॉजिकल ब्लॉक गांधीला कळतच नव्हतं काही. हे जो सांगण्याचा प्रयत्न आहे हिंदुत्ववादी शक्तीचा, तो त्यांचा सत्तेसाठीचा प्रयत्न आहे. ते सत्तेसाठी आडवा येणाऱ्याला कापून काढतात. महात्मा गांधी त्यांना आडवे येत होते, कारण गांधींना लोकशाही पाहिजे होती. स्वातंत्र्य मिळवता मिळवता समता, बंधुभाव, समान दर्जा आणि हक्कहीन लोकांना हक्क वाटप करणं, समान हक्क, हे सगळं करायचं होतं. म्हणून संविधानात त्याचं प्रतिबिंब दिसतं. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जे मानतात, गांधींना जे मानतात, नेहरूंना मानतात, पटेलांना मानतात, मौलाना आझादना मानतात, त्या सर्व लोकांनी हे तीन दिवस इथं उपस्थिती दाखवली पाहिजे. या इथे गांधींच्या या संमेलनाला आपण आलो होतो म्हणून काहीतरी त्याचं स्मरण राहावं म्हणून गांधींचे पुतळे, कीचेन, पिशव्या, टोप्या, त्याच्यानंतर बनियन असे या ठिकाणी एक स्मरण म्हणून, स्मरणचिन्ह म्हणून या ठिकाणी उपस्थित राहील. तर याला सगळ्यांनी हातभार लावावा. ज्यांना आर्थिक मदत करायची त्याने यथामती यथाशक्ती आर्थिक मदतही करावी, मोठा खर्च येणार आहे. तर मी सर्वांना लोकवर्गणीतून आम्ही हे करणार आहोत. तर सगळ्यांना आवाहन करतो, कळकळीचं आवाहन करतो की ह्या संमेलनास, गांधी विचार साहित्य संमेलनात आपण अवश्य उपस्थित उपस्थित राहावे. हे जाहीर निमंत्रण आहे सर्वांना.